ट्रेनमध्ये हिंदीमध्ये बोलल्याने मारहाण झालेल्या तरुणाने आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येनंतर आज त्याच्या घरी जे आहे ते शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं पदाधिकारी जे आहेत थेट त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला आहे. नेमकं काय त्यांचं मत त्यांच्या घरच्यांनी मांडलेलं आहे आणि राजकीय घडामोडी पोलिसांना काय सूचना दिल्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते आहेत निलेश शिंदेजी. निलेशजी, आपण त्यांच्या घरच्यांना, कुटुंबियांना भेटलेले आहेत, त्यांची सांत्वन केलेली आहे. काय नेमकं त्या ठिकाणी त्यांच्या घरच्यांच्या भावना आहेत?
अर्णव खैरे हा केळकर कॉलेजला जात असताना ट्रेनमध्ये काही 4-5 मुलांशी त्याचा वाद झाला आणि त्या वादाच्या ह्याच्यामध्ये हिंदी मराठी भाषेचा असा वाद झाला आणि त्यामुळे त्या मुलाला खूप अशी मारहाण त्या ठिकाणी झाली. वडिलांनी जेव्हा सांगितलं की बा, त्यांनी फोन केला वडिलांना आणि फोन करून सांगितलं की मला असं असं ट्रेनमध्ये काही लोकांनी हिंदी मराठी या विषयाला मला मारहाण केली. त्यांचं आल्यानंतर त्या मुलाला त्याचा मानसिक जो धक्का बसला त्यामुळे त्यांनी एक प्रकारे सुसाईडच केली त्यांनी.
दुसरीकडे पाहायला गेलं तर आपण या सगळ्या गोष्टीकडे आज खासदारांनी पण देखील त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन केली. काय नेमकं खासदारांनी सांगितलेलं आहे? श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर बोलणं झालं.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी पण देखील त्यांना बोलणं करून दिलं आणि खासदार साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही जी मदत असेल पोलीस यंत्रणेला सांगून जे ह्याच्यामधले जे आरोपी किंवा कोणी यांना जे जो प्रकार झाला त्याच्या जी मारहाण झाली त्यांचा योग्य असा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिलेले आहेत.
पोलिसांना देखील अशा काही सूचना किंवा पोलिसांना निवेदन किंवा तुमच्या पक्षाकडनं काय त्यांना सांगण्यात आलेलं आहे का?
आम्ही देखील आमच्या पक्षाच्या वतीने DCP साहेबांना आणि जे कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे PI त्यांच्याशी देखील आमचं बोलणं झालेलं आहे आणि काही आमचे सगळे पदाधिकारी मिळून आम्ही त्यांना भेट देखील करणार आहोत.
ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी चालू आहेत, एकीकडे रेल्वे ट्रेनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि त्याच्यामध्येच आता मराठी अमराठी हा वाद जो आहे निघतोय. तरुण जे आहेत म्हणजे जे कॉलेजमधले असतील किंवा नवीन पिढी आहेत, यांना तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने यांना तुम्ही आव्हान कराल आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जीव जाऊ शकतो, एखाद्या कुटुंबाचं दिवा विझू शकतो आणि त्यांना मोठं संकट त्यांच्यावर येऊ शकतं, यासाठी तुम्ही काय नेमकं आव्हान कराल?
वास्तविक कसं आहे की हे जे मुद्दे आहेत हे सगळे पॉलिटिकल मुद्दे आहेत. शेवटी आपल्याला घरी आपले आई वडील घरी आहेत, आपले परिवार आहेत, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करू नये. आपण कॉलेजला जातात, लोकांशी सोशल व्हा, लोकांशी संवाद जास्ती वाढवा आणि संवाद वाढवत असताना आपल्याला या ज्या असे जर प्रकार झाले तर तो आपण पण थोडंसं खंबीर राहिलं पाहिजे आणि आपल्या आपले जे कुटुंब असेल त्यांना या सगळ्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत.
मला वाटतं जर आपण नुसतंच आपल्या कुटुंब एक कुटुंब आणि त्याच्यामध्ये राहिलं तर थोडंसं कुठेतरी एकलकोंडा होतं माणूस. तर जर थोडासा सोशल राहिल्यामुळे मग एखाद्या वेळेस त्याची ह्या सगळ्या जी प्रवृत्ती म्हणजे जेव्हा हे असे प्रसंग होतात त्याच्यामध्ये आपल्याला सावरण्याची एक शक्ती त्या ठिकाणी मिळते.
एकंदरीत पाहिलं गेलं तर मराठी असेल, अमराठी असेल, याचा वाद असेल, कुठेतरी हे राजकीय खेळी असते. मात्र तरुण वर्गाने याकडे दुर्लक्ष करावं आणि जास्तीत जास्त आपला संपर्क वाढवावा, अशा प्रकारचा कठोर आणि अंतिम निर्णय घेऊन अशा प्रकारचं कृत्य करू नये, अशा प्रकारचं आव्हान देखील या ठिकाणी Nilesh Shinde यांनी नवीन आणि तरुण मुलांना करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन गणेश रहाटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.